पद्मश्री डॉ.विठ्ठलराव विखे पाटील यांचे कार्य भारतरत्न पुरस्कारपेक्षाही मोठं आहे. त्यांना भारतरत्न पुरस्कार का मिळाला नाही असा प्रश्न उपस्थित करून क्रिकेट आणि गाण्याच्या क्षेत्रातील व्यक्तींना हा पुरस्कार मिळतो, तर पद्मश्रीसारख्या व्यक्तीने संपूर्ण आयुष्य समाज व सहकारकरिता झिजवले असल्याने त्यांनाही केंद्र सरकारने भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉ.रवींद्र शोभणे यांनी साहित्य पुरस्कार वितरण समारंभात केले. सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉ.विठ्ठलराव विखे पाटील यांच्या 124व्या जयंती दिनाचं औचित्य साधून राज्यस्तरीय साहित्य आणि कलागौरव पुरस्काराचं वितरण रवींद्र शोभणे यांच्या अध्यक्षतेखाली आणि केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत करण्यात आली. पुरस्काराचं हे 34वे वर्ष असून यंदाच्या वर्षी मुंबई येथील ज्येष्ठ साहित्यिक आणि विचारवंत प्रेमानंद गज्वी यांना जीवनगौरव पुरस्काराने गौरवण्यात आले. कानपूर येथील समीर चव्हाण यांच्या अखई ते जाले या ग्रंथास उत्कृष्ट साहित्य पुरस्कार, नागपूर येथील प्रफुल्ल शिलेदार यांच्या हरवलेल्या वस्तूंचे मिथक या कविता संग्रहास विशेष साहित्य पुरस्कार, संगमनेर येथील श्रीनिवास हेमांडे यांच्या तत्वभान या वैचारिक ग्रंथास अहमदनगर जिल्हा उत्कृष्ट साहित्य पुरस्कार, नेवासा येथील बाळासाहेब लबडे यांच्या काळ मेकर लाईव्ह या कादंबरीस जिल्हा विशेष साहित्य पुरस्कार, कर्जत येथील हसन शेख पाटेवाडीकर यांना कलेच्या सेवेबद्दल पद्मश्री डॉ.विठ्ठलराव विखे पाटील यांना कलागौरव पुरस्कार, नाशिक येथील प्राजक्त देशमुख यांना नाट्यसेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आपल्या भाषणात शोभणे म्हणाले की बुद्धी प्रामाण्यवादाचा स्वीकार करतो तो सत्याच्या धर्माची जाण ठेवतो, यासाठी प्राणाची आहुती देणारा जागतिक स्तरावरील इतिहास आपल्या स्वातंत्र्यापर्यंत दिसून येतो. या सत्याचा अभिमान आम्हाला आहे. या अभिमानाचे आम्ही पाईक आहोत असं स्पष्ट करून ज्ञान सत्तेने आखून दिलेल्या व बुद्धिप्रामाण्यवादांच्या पणतीला समोर ठेवून जगण्याचा मार्ग सुकर करण्याचा प्रयत्न साहित्यिक करत असतात. ग्रंथप्रामाण्यवादामध्ये प्रश्न विचारण्याची संधी नसते, कारण ती पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे. मात्र बुद्धिप्रामाण्यवादाचा स्वीकार करणाराच प्रश्न विचारू शकतो, कारण ज्ञानसत्तेचा प्रतिनिधी स्वतःचे सत्व जोपासून आखून दिलेल्या जगण्याचा मार्ग सुकर करत असतो. कारण ज्ञानसत्तेचा प्रतिनिधी राजसत्ता आणि धर्मसत्तेपुढे झुकत नाही असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र हा ग्रामीण प्रांत आहे. ग्रामीण भागातील ताणेबाणे मांडणारा महाराष्ट्र हा एकमेव प्रांत आहे. लेखक श्री म. आपटे यांच्यापासून ते हरिभाऊ आपटेपर्यंत सर्वांनीच हीच परंपरा जोपासली. याचा संदर्भ देऊन शोभणे म्हणाले की दुष्काळातील शेतकऱ्याला बोलके करण्याचा प्रयत्न केल्याचे संचित हे आपल्या पाठीमागे उभे आहेत.
हे संचित अधिक जगण्याचे आणि उन्नत करण्याचे काम अशा पुरस्कारामुळे होत असते. डॉक्टर पद्मश्री विखे पाटील पुरस्कार हा अशा पुरस्कारांपैकीच एक आहे असे गौरवोद्गार काढून या पुरस्कारामुळे कुठेही वाद निर्माण झाले नाहीत. या पुरस्काराचे निकष अतिशय प्रांजळ आहेत. ज्या पुरस्काराचे निकष प्रांजळ नव्हते ते पुरस्कार केव्हाच बंद पडले. विखे पाटील परिवाराने चौथ्या पिढीपर्यंत ही पुरस्काराची योजना सुरू ठेवली. दिवसागणिक या पुरस्काराच्या योजनांमध्ये वाढच होत आहे. केवळ साहित्यच नाही तर नाट्य कला क्षेत्रासाठी सुद्धा ही योजना सुरू आहे. ही योजना नामदार विखे पाटील बंद पडू देणार नाहीत असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी डॉक्टर राजेंद्र सलालकर यांनी लिहिलेल्या तीव्र कोमल समीक्षेचे प्रकरण या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या प्रसंगी महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब मस्के पाटील, प्रवरा अभिमत विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील, पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष रावसाहेब कसबे यांच्यासह प्रवरा उद्योग समूहातील विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. हे वृत्त संकलन विभाग VISION PLUS NEWS, Loni.